बर आपली जिल्हा परिषद स्थापनी आदर्श केंद्रशाळा हिंदार आपली शाळा पी एम सी आणि आदर्श या दोन्ही योजनेमध्ये आहे आपल्या शाळेला त्यामुळं आदर्श शाळेतून दोन इमारत मिळालेली आहे आणि ते काम चालू होणार आहे आणि पी एम पी एम सीतून पण बहुतेक बऱ्याचशा सुविधा आपल्याला येत आहेत आणि आलेल्या सुद्धा आहेत तसंच इयत्ता पहिलीसाठी आम्ही सी पॅटर्न यावर्षीपासून सुरू करत आहोत अध्यक्ष मॅडम ही थोडीशी माहिती तुम्हाला शाळेबद्दल दिली या आपल्या शाळेच्या एस एम सीच्या अध्यक्ष मॅडम आहे नमस्कार मी आश्लेषा जितेंद्र गाडवे शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष प्रथमतः तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श केंद्र शाळेची निवड केली त्याबद्दल तुमचे सत्यश आभार आणि तुम्ही जो डिसिजन घेतलेला आहे की आपल्या मुलगा मराठी शाळेमध्ये शिकला पाहिजे त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन शाळेच्या वैशिष्ट्य सांग, सांगायचं झालंच तर आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात आताच तुमच्या पहिलीच्या मुलांसाठी शासनाने बालवाटिका म्हणून साहित्य संच आपल्या शाळेसाठी पाठवलेला आहे त्याचा नक्कीच त्या संचाच्या मार्फत तुमच्या विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास होणार आम्ही आनंद तुम्हाला देतो आणि ते तुम्हाला निदर्शनास येईल त्यानंतर आपल्या शाळेमध्ये विविध स्पर्धा परीक्षा उपक्रम राबवले जातात त्याचेही संपूर्ण अभ्यासक्रम शाळेतील शिक्षक लोक करून घेतात आणि त्याचाही रिझल्ट इतर शाळेच्या तुलनेत आपल्या शाळेचा हा शंभर टक्के रिजल्ट असतो त्याचबरोबर प्रशस्त क्रीडांगण आहे आपल्या शाळेमध्ये स्वच्छ असं शौचालय आहे मुलांसाठी खूप पुरक पोषण आहाराची व्यवस्था प्रशस्त आपले वर्ग खोल्या पण आहेत त्यामुळे नक्कीच तुम्ही ऍडमिशन मुलाला पैलीमध्ये घ्या आणि काही अडचण येणार नाही आणि त्याचा ना रिझल्ट तुम्हाला नक्कीच अनुभवायला येईल धन्यवाद मॅडम सीबीएसई सी पॅटर्न चालू झालाय मग त्याची काही वेगळी फी वगैरे असेल का नाही वेगळी फी वगैरे काही नाही राहणार आहे त्याची आपली सरकारी शाळा आहे तिथे फी कुठली नाही नसणार मला असं वाटलं की सीबीएसई मुळे फी वगैरे वाढली आहे का किंवा काय असं नाही आपल्याला गणवेश पुस्तक हे सुद्धा मोफत मिळणार आहे ठीक आहे या शाळेमध्ये फक्त शिक्षणावरती भर दिला जातो असत या व्यतिरिक्त आई वडिलांविषयी प्रेम माहिती तंत्रज्ञान व्यावसायिक कौशल्य त्यांचं आरोग्य याच्याकडे अगदी व्यवस्थितपणे लक्ष दिलं जातं आणि याचबरोबर या शाळेचे काही माजी विद्यार्थी जे आहेत ते आता उच्च पदावरती कार्यरत आहेत ही आपल्या शाळेसाठी आलेली खगोलीय प्रयोगशाळा आहे हे सर्व साहित्य बालवाटिकेच आपल्या मुलांसाठी आलेलं आहे बालवाटिकेमध्ये मुलांसाठी शे आलेल्या आहेत मी तर माझ्या मुलीचं ऍडमिशन केलंय तुम्ही कधी करताय करायला